आज दिनांक 14 एप्रिल 2024 रोजी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या सार्वजनिक जयंतीनिमित्त हिंगोली शहरात विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. शहरातील नागरिकांनी सकाळी 7 वाजतापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार घालण्यासाठी रांगा लावल्या होत्या. सकाळी ठीक 9 वाजून 35 मिनिटांनी आमदार तानाजी मुटकुळे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. साई माऊली विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना दिली. बौद्ध महासभेच्या वतीने पाण्याचे वाटप करण्यात आले. जगदीशराज खुरानातर्फे खिचडीचे वाटप करण्यात आले. मिलिंद उबाळे, विशाल इंगोले, मिलिंद मोरे मित्रमंडळाच्या वतीने खिचडीचे वाटप करण्यात आले. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा समितीचे अध्यक्ष मधुकरराव मांजरमकर, उपाध्यक्ष ॲडव्होकेट दीपक मांजरमकर, कोषाध्यक्ष जगदीशराज खुराना, चंद्रमूर्ती मांजरमकर, दिलीप चव्हाण, बाबूराव कदम, डॉक्टर दीपक मोरे यांची प्रमुख उपस्थिती होती. अरुण दिपके, TV7, Hingoli.
झाले गुलाम मोकळे भीमा तुझ्या जन्मामुळे.